नमस्कार, मी रुपाली पोपळे. आज महिला दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आज अ, आम्ही आलो आहोत सांस्कृतिक भवनला आणि आज आमचा पण प्रोग्रॅम आहे आणि अ, आमच्या मॅडम आहेत आणि आणि आज अ, सगळ्या महिला खूप नटून थटून खूप छान आल्या आहेत आणि प्रत्येकाने काही ना काही याच्यात अ, भाग घेतलेलाच आहे. आणि महिलांना असं खूप छान वाटतं आहे की अ, काहीतरी आपण स्वतःला काहीतरी सिद्ध करण्याचा आपल्याला एक स्टेज असतो, तो म्हणजे आपला आमच्या अमरावतीतला अ, आमच्या अमरावतीतला अ, सांस्कृतिक भवन, अ, तिथे हा कार्यक्रम आहे. आमचा बचत गटाचा कार्यक्रम होता आणि इथं आमचा पूर्ण महिलांचा, आमचा ज्या गट आहे त्या पण महिलांचा आज प्रोग्राम होता आणि खूप छान झाला. मी तुम्हाला यूट्यूबवर टाकणारच आहे तसं. आणि अ, आज तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा महिला दिनाच्या आणि खूप छान वाटतंय. सगळ्या महिला बघा, तुम्हाला दाखवते. प्रत्येक प्रत्येक महिला त्याचं स्टेज छान वाटतंय. आणि हा माझा ब्लॉग महिला दिनानिमित्त आहे.